तेव्हा माझ्या काकांना तर पकडून नेऊन हे झालं तर आम्ही सगळे भयभीत झालेलो होतो. आमच्या घरात दोन गरोदर बायका होत्या, म्हणजे माझी आई आणि माझी काकू, अशी दोघीजणी. आणि भयंकर असा कठीण प्रसंग आमच्या कुटुंबावर आलेला होता. हे लोक रात्री अपरात्री येऊन दारं गडगडावायचे, बुटांच्या पायाने सगळ्याला फिरायचे आणि दहशत खूप करायचे. आणि एक दिवशी अचानक रात्रीचे 12 वाजता माझ्या वडिलांना पकडायला आले ते. कशाला तर केसरी आणून वाचतात, सगळ्या लोकांना स्वातंत्र्याबद्दल हे करतात, तुमका हे जाय, इंडिया जाय, जय हिंद म्हणटले, विवा पोर्तुगाल म्हणा, विवा पोर्तुगाल म्हणा, इंडिया म्हणटले तुम्ही, जय हिंद म्हणटले, वंदे मातरम म्हणटले, असं करून करून लाथांनी मारायचं. वडिलांना माझ्या मारलं, दोन्ही गालावर थापटं मारली आणि एवढं झालं गाल नुसते. आम्हाला बघून रडायला लागलो, त्यावेळी आम्ही लहान नव्हे. आणि नेले त्यांना पकडून. मग असे दहशत माजवायचे. ते सुटून आल्यावर सुद्धा त्यांना हे जे थोडेसे सत्याग्रही सुटून आले होते, आमच्या शेजारचे भावे वगैरे होते ते, त्यांना मग सुद्धा तुम्ही हे करा ना, तुमका फारान उडयतले, भारत म्हणटले तुम्ही फारान उडयतले, भारत जाय तुमकां घ्या, मुखट मारायची, असं करायचं. नाना तरेने छळ करायचे. बायका काजू बनात कामाला गेल्या, काजू वेचायला गेल्या, तिथे त्यांना घाबरवायचं, तिथे त्यांचे हात धरायचे आणि त्यांच्यावर विटंबना करायची. असं हे लोक तर करायचेच, निग्रो लोक खूप क्रूर होते ना ते, ते तर करायचं. त्यांच्या त्या ह्याला लागून आपले स्थानिक लोक आहेत त्याच्यात हात धुवून घ्यायचे आपला. आणि रोज रोज ऐकायला यायचं, आज कोणाला समुद्रात टाकला मारून, आज कोणाच्या कानात बर्फाच्या कांड्या खुपसल्या, आज कोणाला उपडा घालून खोटाने मारला, असंच फक्त बातम्या ऐकायला यायच्या. चांगलं कधी ऐकायला येतच नव्हतं. पण खूप मला प्रोत्साहन दिलं. अधूनमधून मी कविता करायची, त्याला पण त्या छान दाद द्यायच्या. आणि तसे एरवीसुद्धा आता हे पुष्पाग्रज म्हणा, आपले कवी मागे वारले ते, त्यांनीसुद्धा खूप मला हे केलं की तुम्ही उशिरा लिहू लागल्यात पण चांगलं आहे तुमचं, असंच तुम्ही हे करा. पत्र यायची, गणा कापडी म्हणून होते, त्यांचं पत्र यायचं की लेख तुमचा चांगला झाला, असं असं म्हणजे सगळ्यांनी खूप जणांनी हे केलं मला.
ते अगोदर हेच सांगतो, मला एक आठवण आली की गेल्या कोविडमध्ये मी पण एक ई बुक प्रिंट केलं होता. माझं पुस्तक मी पण लिहिलं होतं, आईबाबांच्या ह्याच्यावर लिहिलं होतं मी, आठवणीवर, म्हणजे त्यांच्या आठवणी कशा आहेत त्यांच्याबद्दल लिहिलं, त्यांच्यावर लिहिलं होतं.
हां, आठवणीवर. हां हां, अच्छा, हां,
आणि माझ्याकडे ते हार्ड कॉपीसाठी हे नव्हतं, काय पैसे नव्हते, म्हणून मी सॉफ्ट कॉपी काढली आणि ॲमेझॉनवर घातली. ऑनलाईन अवेलेबल आहे.
हो का?
हो, ॲमेझॉन अजून पण अवेलेबल आहेत ते.
हां हां, मग तुम्ही छापून घ्या ना.
हां, ते बघूया नंतर, ते वेगळा विचार आहे.
कोणाला म्हणजे जाणकार कोण आहे त्यांना वाचायला द्यायचं. आत्ता मी जे स्वातंत्र्य सैनिकावर म्हणजे लिहिलं आहे म्हणजे मी लहान असताना जे स्वातंत्र्य सैनिक त्यावेळेला माझ्या नजरेसमोर होते, एवढ्या लहान वयातसुद्धा मला त्यावेळी खूप देशाबद्दल प्रेम म्हणा किंवा ह्याच्याबद्दल खूप हे होतं. आणि आमच्या घरात खूप मिटिंगा चालायच्या, बोलणी व्हायची आणि ते स्वातंत्र्याच्याबद्दलच व्हायची, ते कानावरून जायचं. आणि बरेच ओळखीचे होते आणि त्यांच्या याने मी जवळजवळ 20-21 स्वातंत्र्य सैनिकाबद्दल लिहिलं आहे. प्रत्येकाचं त्यांनी कसं भाग घेतला, घरात त्यांच्या काय परिस्थिती होती, समाजात त्यांना कसं हे होतं, असं असं लिहिलं आहे लेख प्रत्येकावर. आणि सध्या मी ते काजरेकर काका म्हणून आहेत माझे, खूप आमचे आपुलकी हे करणारे आहेत, त्यांना प्रस्तावनेसाठी दिलं आहे लिहायला. हो, आता ते समर्थ कृपेनं कधी प्रकाशित होतं बघूया. मराठी अकादमीकडे द्यावं असं मनात आहे. ते हे देतात ना, अनुदान देतात.
लवकरच होणार.
हो. आणि मागे मला सांगितलेलं त्यांनी सामंत सरांनी, म्हणजे माझं एक कादंबरी मी पाठवली होती, तशी त्यांना होकार मिळाला होता. पण मजा काय झाली की आमचे जे महिला साहित्य संमेलन आहे ना, अशा सगळ्या मुली ह्या म्हणायला लागल्या, वहिनी तुमचे आमच्या संमेलनातच प्रकाशित व्हायला पाहिजे. बघा, त्यांचा हट्ट हे करून ग्राह्य धरून मी मग अकादमीकडे दिलं नाही. त्यांनी आधी परीक्षणाला दिलं होतं, पण मग छापायला दिलं नाही आणि मग आमच्या संमेलनात प्रकाशित झालं ते, असं झालं.
आताही तुम्ही ना आतापर्यंत पूर्ण गोवा बघितला आहे, कसं स्वतंत्र अगोदर कसा होता आणि आता कसा आहे तो, पण तुम्ही याच्यावरती काय सांगू शकतात, कसा आहे आता सध्या गोवा आणि अगोदर कसा होता थोडक्यात?
गोव्यातली परिस्थिती का?
हो,
त्यावेळी खूप भयभीत असं वातावरण होतं. ज्यावेळी हे स्वातंत्र्याचं चळवळ चालू होती, अनेक संस्था निर्माण झाल्या, खूप लोकांना मारलं, मारबडो नको नको. आणि एक सांगायचं राहिलं, मोहन रानडे जे स्वातंत्र्य सैनिक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यांच्याबद्दल, तर ते भूमिगत असताना आमच्याकडे एक महिना राहिले होते.
तुमच्या घरी?
हो, आमच्या घरी. मी त्यावेळी वर्ष सव्वा वर्षाची असेल असं माझे काका सांगत होते की ते आपल्याकडे राहिले होते आणि कुळाघरात वगैरे जाताना तुझ्या हाताला धरून घेऊन जात होते ते. आणि एकदम साधे म्हणजे कळता कामा नये ना ते राहिले आहेत असं, कारण इथे देवळाकडे ह्याच्याकडे सगळ्याला पोलीस वावर असायचा आणि कोणी चुगली केली तर काय करणार असं म्हणून हे करत ते त्याने राहायचे आमच्याच घरातले कसे.
आणि एक असा एक शेवटचा प्रश्न असा की एक आता आजच्या गोव्याचे तरुण कुठेतरी एक वेगळ्या मार्गाने चालले, कुठेतरी वेगळ्या प्रकारे चालले, यांच्यासाठी एक मेसेज, म्हणजे तरणाट्यांसाठी, कोकणामध्ये शब्द आहे तरणाटे, त्यांच्यासाठी एक.
हां, तरुण जे आता आहे त्यांचा कल आता काय झालं आहे, त्यांना स्वातंत्र्याचं मोल तसं कळलेलं नाही, कारण त्यावेळी त्यांनी ते काही बघितलेलंच नाही. त्यावेळी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी हाल काढले, मार खाल्ला, घरादाराचा त्याग करून देशासाठी, आपल्या भूमीसाठी तुरुंगवास सोसला, खूप तऱ्हेनं हाल सोसले, ते आताच्या पिढीनं काहीही बघितलेलं नाही. त्यामुळे त्यांना माहीत नाही की काय केलं या लोकांनी म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आणि आपलं थोडंसं सरकारी लोकांचं पण हे आहे की आतासुद्धा बघा तुम्ही, सगळ्याला रस्त्यांना, गावांना सगळी पोर्तुगीज नावं. कशाला? तर स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर तुम्ही ते पुसून टाकायला पाहिजे होती आणि आपली नावं द्यायला पाहिजे होती, ते केलं नाही. परत माध्यम शिक्षणाचं माध्यम इंग्रजीच ठेवलं. कोकणी असो मराठी असो, तुम्ही आपल्या ह्यात ठेवा ना. इतिहास तसाच. आम्हालासुद्धा, मी महाराष्ट्रात होते त्यावेळी इतिहासाच्या पुस्तकात सगळे जे धडे होते ते आपल्या याचे कमी, त्यांचेच जास्त. नाही असं नाही, होते आपले पण, पृथ्वीराज चव्हाण म्हणा, राणा प्रताप सिंग किंवा छत्रपती शिवाजी महाराज, नंतर गुरु गोविंद सिंग, तेव्हा ते असे वेगळे वेगळे धडे असायचे, असे होते, नाही असं नाही. पण इतिहासात एरवी आम्हाला सगळं ईस्ट इंडिया कंपनीचं शिकवायचे, हे काय बरोबर नव्हतं. आणि आता गोव्यात तेच चाललं आहे. आपला इतिहास सगळा खरा जो आहे तो शिकवला जात नाही. आणि आताच्या तरुणांचं जास्तीत जास्त मौज मजेकडे कल आहे असं दिसतो. मौज मजा म्हणजे साधीसुधी मौज मजा नव्हे, तुम्ही आठवड्यातून एकदा कुठे फिरायला जा, ऐतिहासिक स्थळाला भेट द्या, निसर्गाच्या सान्निध्यात राहा किंवा मित्रमंडळी जमून तुम्ही काहीतरी मजा करा. इतक्यावरच ते नाही आता, आता ते अंमली पदार्थावर गेलेलं आहे. आणि ते अंमली पदार्थ घेऊन नशेमध्ये पडून राहणं किंवा दारूचं व्यसन याच्या पुढे गेलेलं आहे. आणि असे तरुण तरुण लोक जीवाला मुकलेले आहेत अशा यात. आणि चांगल्या पिढी पुढे इतिहास घडवायचा तो सोडून जर असं करायला लागले तर पुढे आपल्या देशाला काय हे राहणार.
प्रत्येकानं आपला देश माझा देश मी हे करायला पाहिजे हे मनात ठेवून पूर्ण स्वच्छतेच्या बाबतीत म्हणा, सगळ्याच बाबतीत वागायला पाहिजे, वर्तन ठेवलं पाहिजे. नुसतं भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बंधू आहेत, नुसतं तोंडानं म्हणून काहीही उपयोग नाही. त्यासारखं वर्तन केलं तरच त्याचा उपयोग आहे. आणि देशाबद्दल प्रेम आणि आस्था, काही काही देशात इतकं हे कडक असतं, आपल्या देशात त्या मानानं काहीच हे नाही आहे. पूर्वी आतासुद्धा आमची जी पिढी आहे तिथे जनगणमन वाजल्याबरोबर आम्ही उभे राहणार आणि आमचं आदर प्रदर्शित करणार. पण आता मुलांना वंदे मातरमच कशाला म्हणायला पाहिजे, जनगणमन प्रत्येक वेळी कशाला म्हणायला पाहिजे, असं करून वरून आणि वाद घालतात. आणि हे लोक जे एरवीचे येतात ते त्यांना जास्त फूस देतात. हे बरोबर नाही, अजिबात बरोबर नाही. याच्यात भरपूर परिवर्तन व्हायला पाहिजे. प्रत्येक तरुणानं हा देश माझा आहे, फक्त आपल्या कुटुंबापुरतं स्वतःपुरतं न बघता आपल्या देशाचं हित कशात आहे हे बघितलं पाहिजे आणि त्यासाठी त्यासारखं आपलं वर्तन केलं पाहिजे. समजा आपल्या सोबतचे मित्रमंडळी कसे तरी वागत असतील किंवा चुकीचं वागत असतील तर त्यांना योग्य हे सांगून वळणावर आणलं पाहिजे. त्यांनी ऐकून नाही ऐकू, आपण आपलं कर्तव्य केलं पाहिजे. हे करताना सीमेवरच जाऊन लढलं पाहिजे असं काही नाही. सीमेवरचे सैनिक जे आहेत, आम्ही स्वतः डोळ्याने बघितलं आहे, 24 तास बिचारे उभे राहून हातात संगिनी घेऊन कडाक्याच्या थंडीत आपल्या देशाचं रक्षण करतात. हे तरी तुम्ही निदान हे करा ना, याची तरी आठवण ठेवा. तेही नाही, त्यांच्या त्या ह्याला काय उपयोग.
बरोबर ताई. ताई, आणि एक आता एक व्हिडिओ संपवण्याच्या अगोदर तुमचे काही राहिलेले क्षण किंवा आठवणी सांगायचे असेल तर सांगू शकता.
काही गोष्टी खटकणाऱ्या असतात. एकदा काय झालं, हे कीर्तनकार जे जे आहेत, बाबा महाराज सातारकर म्हणून कीर्तनकार आहेत आणि खूप सुंदर ज्ञानेश्वरीवर बोलतात, कीर्तन करतात. आणि त्यांचं प्रवचन कीर्तन म्हणा बोरीला होतं, आम्ही पण मुद्दाम केलं होतं. ते ज्यावेळी आले त्यावेळी ते तिथे उतरून देवळात येऊन परत आपल्या आसनाकडे जाईपर्यंत त्यांच्यावर आम्ही सगळ्यांनी फुलं उधळली होती, पायघड्या घातल्या होत्या आणि असा त्यांचा सन्मान केला होता. आणि ते योग्यच केलं होतं, कारण त्याच यातले बाबा महाराज आहेत, त्यांचं तसं व्यक्तिमत्वच तसं आहे. अख्खं जीवन त्यांनी ज्ञानेश्वरीसाठी वेचलेलं आहे. पण शेवटी काय झालं म्हणजे त्याचं खूप दुःख झालं आम्हाला. जशी त्यांचं 1.5-2 तास प्रवचन झालं, कीर्तन झालं आणि लोक बराबर उठून गेले. त्यांना तिथे आसनावर बसलेले असते, उठता येईना बिचाऱ्यांना, त्यांना हात द्यायला कोण नाही तिथे. म्हणजे इतकं बेपर्वापणा. तुम्ही आता हे ऐकायला आला होता, जरा तरी मनुष्यपणा दाखवा ना, मानवता म्हणून. जाऊन त्यांना मदत करा. वयस्कर ते जवळजवळ 90ला पोचले ते, त्याला तरी हे करा ना. लोक बराबर उठून गेले. म्हणजे अशी मानसिकता आहे आपल्या लोकांची, ती असता कामा नये. मग तुम्ही घरातल्या लोकांना काय किंमत देणार?
त्याने तुम्ही तुमचा छान वेळ दिला आणि छान अनुभव सांगितले म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. तुम्ही पण मला संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे तुमची. कारण माझ्या पूर्ण जीवनाचं सार म्हणतात तसं माझ्याकडून तुम्ही सांगून घेतलं. कारण हे आपण जास्त करून कोणाला सांगत नसतो, पण तुम्ही ते मला सांगायला प्रेरणा दिली म्हणून मी फार आभारी आहे तुमची, फार फार आभारी आहे.